काँग्रेस नेते राहुल गांधी यांची 3600 किलोमीटर पायी चालत जनतेशी संवाद साधत काढलेल्या भारत जोडो यात्रेनंतर राज्यात जनसंवाद यात्रा काढली जात असून या यात्रेच्या निमित्ताने शुक्रवारी अंजनगाव सुर्जीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. तालुक्यात भाजप सरकार विरोधात काँग्रेसतर्फे जनसंवाद पदयात्रेची सुरुवात दर्यापूर, अंजनगाव सुर्जी या तालुक्यातून वडेट्टीवार, माजी महिला बाल कल्याण मंत्री यशोमती ठाकूर, आमदार बळवंत वानखडे, वीरेंद्र जगताप, अनिरुद्ध देशमुख, सुधाकर भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, अनंत साबळे, प्रदीप देशमुख, प्रमोद दाडू तथा जिल्ह्याभरातील काँग्रेसचे पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक यांच्यासह काढण्यात आलेल्या जनसंवाद यात्रेला जनतेने भरघोस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जनसंवाद यात्रेनिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विजय वडेट्टीवार यांनी संवाद साधताना देशात 9 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. अच्छे दिनाची सर्वसामान्य जनतेला भुरळ मोदी सरकारने घालून जनतेचा विश्वासघात केला आहे. गेली 9 वर्ष भाजपाचे राज्य हे शेतकरी विरोधी, महिला विरोधी राज्य आहे हे निश्चितपणे सिद्ध झालेले आहे. भाजप द्वेषाच्या राजकारणाचे बीज पेरत असल्याने सर्व स्तरातून प्रत्येक गावातील लोक मोदी सरकार विरोधात आपल्या मनातील रोष व्यक्त करीत आहे व महागाईबद्दल मुद्दे सभेत मांडत आहे. 2004 पासून आजपर्यंत ही मोदी सरकारच्या कार्यकाळात सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळाली नाही. ती 2024 मध्ये आपल्या सहकार्यानेच शक्य होणार आहे. तालुक्यात पावसाच्या खंडामुळे झालेले नुकसान व प्रशासनाचे हेतुपुरस्सरपणे केलेले दुर्लक्ष याबाबत विधान परिषदेमध्ये मुद्दा मांडणार असे स्पष्ट केले. तर सभेत महिला व बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी जिल्ह्याचे खासदार गेल्या 5 वर्षापासून दिसले नसताना आता तुमच्या तालुक्यात नटनट्या आणत आहेत. या नटनट्यांमुळे तुमच्या मुलाबाळांचे, बेरोजगारीचे, शेतकऱ्याचे प्रश्न सुटतील काय, म्हणून खासदारांवर घणाघात केला. यावेळी नवनियुक्त कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट जयंत साबळे व संचालक मंडळांचा सत्कार करण्यात आला. या जनसंवाद यात्रेत गावामधून आलेले कार्यकर्ते, शेकडो सर्वसामान्य नागरिक, शेतकरी उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.